तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात मित्रांनो. आणि आता कमीत कमी 10:30 वाजले आहेत आणि आता मी जरा जातोय, आमच्या शेजारी घर आहे आणि बांधकाम सुरू आहे, नवीन घर होतं आमच्या. आणि इथे बघा, इथे आता सकाळी आम्ही मला केलेला आहे छोटासा भाजीचा आणि आता भाजी लावली आहे इथे. आता काय भाजी पेरेल ते नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि मित्रांनो, इथे आम्ही आता आलो आहे आणि आता इथे का घराचं काम झालं, आपले मेस्त्री आलेले आहेत आणि इथे चिराची गाडीसुद्धा आली आहे. चिरा घेऊन, जसं जसं चिरा पाहिजे तसं तसं चिऱ्याची गाडी घेऊन येतात. थोडा आमचा कॅमेरा हलतोय कारण आता आम्ही त्या जागेपर्यंत जातोय म्हणून. आणि मग आज इकडे काम चालू आहे. इकडे आमचे जे मामा आहेत मिस्त्री ते आणि इकडे ड्रायव्हर आहेत, गाडी घेऊन आले चिऱ्याची. आणि मस्त बघा, परिसर खूप सुंदर आहे. इथे पहिले शेती करायचे, हे शेती करायला द्यायची, इथे नाचणी व्हायची पहिल्यात. आणि आता ते आता घर बांधायचा त्यांनी प्लॅन केला आहे. आणि मग खूप मोठी जागा आहे इकडे या साईडला. बघा. आणि खूप हे आता मित्रांनो, इथे लेंटर टाकून ठेवलं की कधी त्यांना भविष्यात वरती उठवायचं झालं तर ते उठवू शकतात. आता इथे पत्राच बसणार आहे. काम फास्ट झालेलं आहे, लवकरात लवकर. आणि अन्वेष आलेला, अन्वेषने मला बघितलं नाही, मी इथे बसलेलो आहे आणि अन्वेष येतोय हात हलवत हलवत. त्याचं काहीतरी झालं वाटतं, आता या बघूया काय झालंय, काय झालं, काय ते सांगतो. हां, तर तो खाली मम्मी बरोबर गेला होता तिकडे शेणा त्याला पिशवी द्यायला आणि तिकडून आला. दादा गेला तिकडे गाडी सायकल घेऊन घरी आणि अन्वेषला बसायचं आहे, पण मी बोललो बसू नको तिथे. मित्रांनो, हा जांभा दगड आहे आणि हा फ्रेश जांभा दगड आणलेला आहे. हा आत्ता त्यांनी जागा दगड मगाशी आणलेला नाही बघा, हल्ला मागच्या लागते. कारण आता काय झालं, चिरा भेटत नाही. आता चिरा आटपत चालला आणि आता मशीन बंद करणार आहेत. आता मे महिना सुरू झाला की नंतर चिरा भेटत नाही आणि चिरा चांगला आहे, ज्यांना बसला पाहिजे तसा नाही. बघा, हा हॉल आहे आणि हॉलच्या नंतर हा इकडे एक पाठी एक बेडरूम आहे त्यांचा. इकडे एक आता दाखवतो तुम्हाला, दोन त्यांची मुलं आहेत, प्रत्येकाला वेगळं केलं आहे. इकडे एक हॉल आहे, बेडरूम आहे सॉरी. इकडे संडास बाथरूम, इकडे एक बेडरूम आणि ही माझी गॅलरी. तिथनंच एक ते एक बेडरूम टाकला आहे. त्यांनी पाचच्या साईडला दरवाजा ठेवलेला नाही एक पण आहे. आणि इकडे एक अजून एक केलं आहे तसंच सेम. इकडे एक हॉल, बेडरूम, संडास बाथरूम आणि इकडे एक बेडरूम. आणि बघा, हे कसं पद्धतीने बांधलं आहे बघा. याला परात बांधले, परात परात बांधलेली आहे.
बघा हे परात कशी बांधली बघा. अशा प्रकारे परात बांधलेली जाते आमच्याकडे. बांबू बरोबर कशा पद्धतीचे खाली लावले. आणि हा एवढा हॉल आहे आमच्याला. मित्रांनो, काम झालं ना की याच्यामध्ये आम्ही पाणी टाकून ठेवतो, कारण का माहिती आहे, माल आतमध्ये सुकून कडक नको म्हणून आम्ही पाणी टाकून आठवण ठेवायचं. हे जर बेगारी असो, आम्ही ते मिस्त्रीच्या हाताखाली असतात, हे त्यांचं काम असतं. मी हे काम केलं आहे, कारण हे झालं की नंतर हे सगळे धुवून व्यवस्थित पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे सुकत नाही, आठवण ठेवावं लागतं. आणि ही तोटी, ही तोटी तुम्हाला मित्रांनो माहीत असेल कशासाठी वापरतात तर नक्की सांगा, कारण ह्या तोटीचा खूप महत्त्वाचा उपयोग असतो. मित्रांनो, तिला लेवल टूप पण म्हणतात, लेवल घेण्यासाठी तिचा उपयोग होतो. मित्रांनो, ही पडवी आहे, ही मेन एंट्री आहे आणि हा पुढचा परिसर आहे आणि त्याच्यात पुढचे आमचं घर आहे. यांच्या दर्शनीलाच आम्हाला समोर आमचं घर यांना दिसतं. सुंदर घर घेतलं बघा, हे खूप सुंदर असा परिसर घर आहे बघा कसं कोकणात. आणि इथे मित्रांनो, हे गेल्या वर्षी झाड आलं होतं आंब्याचं आणि यंदा काही सुद्धा आंबा, एक सुद्धा आंबा लागला नाही. आता मी घरात चाललोय. आणि आज सोमवार असल्यामुळे लाईट गेले, त्यामुळे सगळा गोंधळ झालेला आहे या दोघांचा. टीव्ही बघायला भेटली नाही अन्वेषला. आणि इथं आता जेवणाचा कार्यक्रम आहे आमचा.
लागलं.
काय मस्ती करले. आणि मम्मीने मी जेवलेलो आहे, मी चाललो आता कामाला.
बैठने के लिए.
आणि ही आमची AC आहे. हे आमच्या ACवर अक्षर बसला AC. बघा, ACची जी हवा आहे ना मित्रांनो, मी मस्त की आमच्या ACवर बसलेलो आहे आणि खूप मस्त ACवर बसलो आहे.
एसीवर बसला.
ACवर म्हणजे जमिनीवर बसलेले. ACची हवा बघ कसली वाटते.
एसीवर बसले.
मग AC खाली गरम होतो आणि गरम कुठं AC आणि गरम कसं होईल?
एसी खाली काय झाली?
मग इथं काय एसी लावून द्या, इथं बटन ठेवा.
ACला बटनची गरज नाही आपल्या. AC all time कधी पण येते आहे. एकदा आली ना की एनी टाइम कधी पण येते.
ऑल टाइम नाही, एनी टाइम.
आणि जर आली ना तर एकदम फास्ट किती वर जाते, तिला रिमोटची पण गरज नाही. आणि गेली तर मग आली हवा आली ना आता ACची, मग आली की नाही हर्षल हवा? हे काय वाटाण्याची भाजी, ही कढी आहे आणि हे लोणचं आणलेलं आहे मी रत्नागिरीतनं.
मी कुठलं ताट घेऊ?
योजकवाल्यांचं लोणचं आणलंय, आंबा योजक लोणचं.
मम्मी, मला हा ताट.
मित्रांनो, तुम्हाला कुठे असं बसल्यावर हवा येत असेल आणि ACचा फील होत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आम्ही पाचच्या दरवाजावर बसलो की आम्हाला इथं ACचा फील होतो मस्तपैकी. इथंच आम्ही बस, पुढे आम्हाला खूप गरम होतं पडवीमध्ये. पाठी एकदम मस्तपैकी झुलूक येते हव्याची आणि इथं झोपसुद्धा लागते खूप सुंदर.
मी सुरू करून येतो.
मित्रांनो, फायनली तुम्हाला आज पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. इंस्टाग्रामला आपल्या पेजला फॉलो करा, फेसबुकला पण आपलं चॅनल आहे. तर मित्रांनो, लवकरच असे चांगले चांगले व्हिडिओ पूर्ण तुम्हाला हा आमच्या शेजारी नवीन आता घर हे होतं, तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघितला आणि खूप सुंदर घर बांधणी केलेली आणि लवकर काम पण खूप मस्त केलं नाही आमच्या इथल्या मेस्तरींनी, आमचे ते मामाच लागतात तुला. खूप सुंदर काम झालं आहे आणि आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत टाटा, बाय.